नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa.
हटाव देश बचाव ह्या मोहिमेची सुरुवात आज करण्यात आलेली आहे. हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली सर्व हिंदुत्ववादी संघटना एकत्रित येऊन येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक बांगलादेशी घुसखोर बाहेर काढण्यासाठी एक आंदोलन उभारतील. आम्ही याच्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे जनजागृती, तर मुंबईतल्या प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या बाहेर हातामध्ये फलक धरून कार्यकर्ते उभे राहतील, बांगलादेशी हटाव देश बचाव, बांगलादेशींना हाकला देश वाचवा, ही जनजागृती करून समाजामध्ये एक ह्या आंदोलनाची भावना निर्माण केली जाईल. कारण करोडो बांगलादेशींना बाहेर काढणं हे कुठल्या एका संघटनेचं, कुठल्या एका व्यक्तीच्या कुवतीमधली गोष्ट नाही. सर्वसामान्य व्यक्तींनी हातामध्ये आंदोलन घेण्याची गरज आहे आणि प्रत्येक बांगलादेशी घुसखोर हे भारतावरती केलेलं आक्रमण आहे, हे आपण विसरता कामा नये. जवळजवळ एक कोटी बांगलादेशी घुसखोर महाराष्ट्रात राहत आहेत. पन्नास लाख आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांच्या नोकऱ्या या लोकांनी खाल्लेल्या आहेत. याच्यापेक्षा जास्ती आपल्या टॅक्स ते चोरत आहेत, आपल्या टॅक्सवरती ते जगत आहेत. इथे मिळवलेला सगळा पैसा बांगलादेशमध्ये पाठवत आहेत, इथे क्राईम वाढवत आहेत. इथे घराघरामध्ये सैफ अली खानच्या घरामध्ये आपण बघितलं की तिने हल्ला केलेला होता. अशा प्रकारचे मंगळसूत्र चोरणं, विविध प्रकारच्या चोऱ्या करणं, याच्यामध्ये बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. तर या प्रत्येक बांगलादेशीला बाहेर काढण्यासाठी एक मोठं जनआंदोलन येणाऱ्या काळा काळामध्ये हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली मुंबईत उभारलं जाणार आहे.